नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाचे डोसे. तर हिरव्या मुगाचे डोसे एकदम झटपट बनतात. हे मी 4 तास मूग भिजवून ठेवले होते पाण्यात. हे 1 कप आता आपण मूग घेऊया. मूग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, लसणाच्या 2 पाकळ्या. हे बघू शकता, याला मी बिना पाण्याचाच असं एकदा दोनदा फिरून घेतलं. याने काय होतं ना की जे आपले मूग आहेत किंवा कुठलीही डाळ असताना आपण ना बिना पाण्याचेच फिरून घेतले ना तर पटकन बारीक होतं. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकूया, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याला बारीक एक पेस्ट तयार करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपण पाणी टाकून छान फिरून घेतलं, एक चांगली पेस्ट झाली. चेक करायची एकदम बारीक झाले का, तर हे थोडंसं अजून जाडसर आहे, मी अजून एकदा फिरून घेते. आता बघू शकता एकदम मस्त अशी बारीक फाईन पेस्ट तयार झाली. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता मी या बाउलमध्ये टाकून घेते. आपण याच्यात आत्ताच मीठ टाकणार नाही, याला मी अर्धा तास झाकण लावून ठेवते आणि नंतर आपण डोसे करूया. तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊ. आता आपण डोशाचं पीठ भिजतंय तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. इथं मी डाळ्या घेतल्यात, अर्धी वाटी डाळ आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं किसलेलंच होतं माझ्याकडे, 2-3 हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा कढीपत्ता, 3 लसूणच्या कांड्या, कोथिंबीर आणि अद्रकचे तुकडे, चवीनुसार मीठ, लिंबू पिळायचं आहे. पाणी न घालताच आपण एकदा फिरून घेणार आहोत. आता बघू शकता पाणी न घालताच आपण फिरून घेतलं, एकदम पटकन वाटलं जातं असं केल्याने. आता थोडं थोडं पाणी घालून आपण चटणी मस्त अशी वाटून घ्यायची. बघू शकता मस्त अशी आपली छान नारळाची ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. मी जास्ती प्रमाणात नाही केली, 2 ते 3 माणसाला पुरेल एवढीच चटणी आहे. तुम्हाला जर प्रमाण जास्त हवं तर तुम्ही जास्ती नारळ डाळ वगैरे घेऊ शकता. मस्त तडका देऊन घेऊया. भांडं गरम करायला ठेवलं, आता त्याच्यामध्ये तेल टाकते. थोडंसंच तेल घ्यायचं आहे, जास्त नाही. तेल गरम झालं की राई टाकायची. राई छान तडतडली काही कढीपत्ते टाकायचे. गॅस बंद करायचा आणि थोडंसं हिंग टाकायचं.
छान मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या चटणीवर टाकायचं. मस्त ही आपली नारळ आणि डाळ्याची चटणी बनवून तयार आहे. छान अशी मिक्स करायची. आता आपण डोसे करायला घेऊया. त्याची चटणी बनवून तयार. आता 10 मिनटं झाले. आता आपण ना याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करूया. 10 मिनटंच ठेवले. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही अर्धा तास ठेवलं ना तर एकदम छान असे हे डोसे तयार होतात मुगाचे. आता इथं मी एक पॅन ठेवला आहे, त्याच्यावर थोडंसं असं तेल टाकायचं आहे आणि एका कापडाने पुसून घ्यायचं आहे तवाच्या. वरून थोडंसं तेल ओतायचं आहे आणि मस्त कुरकुरीत असा हा डोसा आपण आता बघू शकता मस्त चारी बाजूने असा कुरकुरीत आपला डोसा एक बाजूने शेकलाय. आता आपण काढून घेऊया त्याला. कुरकुरीत आपला हा मुगाचा डोसा बनवून तयार आहे. तिने आपण दुसराही डोसा अशाच पद्धतीने ना आपण हे सगळे मुगाचे डोसे बनवून घेऊया. आता हा दुसराही डोसा मी तुम्हाला दाखवते. तेल टाकायचं थोडंसं, म्हणजे डोसे ना पटकन निघतात आणि खायला पण हे मुगाचे डोसे एकदम चविष्ट आणि पौष्टिक आहेत. लहान मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी देण्यासाठी पण मस्त. आणि आधीमध्ये आपण इडली डोसा नेहमीच खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर असे मुगाचे डोसे अधूनमधून बनवत जा, एकदम छान आणि पौष्टिक लागतात. आता बघू शकता हाही डोसा मस्त आपला असा कुरकुरीत भाजलाय. आणि जर डोसा पूर्ण मस्त चारी बाजूने भाजला ना त्याच्या कडाना आपोआप अशा सुटल्या जातात. याच्या कड्या आपोआप सुटल्या आहेत अशा. आणि असा मस्त आपला हा डोसा बनवून तयार आहे. मुगाचा डोसा सालीसहित आपण हे मुगाचे डोसे बनवलेत, एकदम पौष्टिक लागतात. अशाच पद्धतीने हे आपले मुगाचे सालासहित मुगाचे डोसे बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.